तर मंडळी, हे आहे आमचं नवीन waterpurifier जे havelles ब्रँडचं आहे. अल्कलाईन water आपल्याला मिळतं, म्हणजे ज्याच्यामध्ये आर ओ यू व्ही तर आहेच, पण त्या व्यतिरिक्त ॲडेड मिनरल्स असतात, तर ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये मिळतात. त्याचे काय काय फीचर्स आहे आणि याची प्राईस काय आहे आणि हे आम्हाला ऑफरमध्ये किती रुपयांना मिळालं, तर हे सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत रहा. नमस्कार मंडळी, शुभ दुपार. होम मेकर विदू vlog या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. आजचा विषय तुम्हाला कळलाच असेल, तर आज मी आमच्या नवीन waterpurifierबद्दल तुम्हाला सांगणार आहे. तर याचं इन्स्टॉलेशन वगैरे आहे ना, त्याला थोडासा स्ट्रगल झाला, म्हणजे विनाकारण अगदी द्राविडी प्राणायाम झाला, पण ठीक आहे, हरकत नाही, अशा गोष्टी होतच असतात. आणि तुम्हाला सगळ्यांना मी मागे सांगितलं होतं की आम्ही नेहमी पाणी गाळून उकळून पितो, पण तरीसुद्धा आमच्या बिल्डिंगमध्ये आणि शेजारच्या बिल्डिंगमध्ये वगैरे, म्हणजे आमची पूर्ण सोसायटी जी आहे ती खूप मोठी आहे, तिथे खराब पाण्यामुळे म्हणजे काही लोकांना जे काही होणारे त्रास आहेत ते कानावर आले. तर त्याच्यामुळे आम्ही विचार केला की जास्त अजून रिस्क नको घ्यायला. आधी कधी बऱ्याच वेळेला बोललो होतो या गोष्टीबद्दल की आपल्याला waterpurifier घ्यायचं आहे घ्यायचं आहे, मग ते कुठलं घ्यायचं, काय कसं हवं त्याच्यामधलं पाणी, कारण आपण बऱ्याच गोष्टी ऐकतो त्याच्याबद्दल, waterpurifierमधून हे मिनरल्स जातात, ते जातात पाण्यामधले, आणि तरीसुद्धा म्हणजे स्वच्छ पाणी किंवा चांगलं पाणी मिळत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी कानावर होत्या. त्याच्यामुळे आम्ही विचार करत होतो की नक्की जर आपल्याला पैसे इन्व्हेस्ट करायचे आहेत चांगल्या waterpurifierमध्ये तर तो कोणता असावा. एखादी आपल्याला नटी आवडते, एखादा आपल्याला नट आवडतो, एखाद्या चांगले क्रीडा विश्वातले दिग्गज लोक त्या गोष्टीचं प्रमोशन करत आहेत म्हणून आपण ती घ्यावी का, ह्यासुद्धा म्हणजे सगळ्या विचारात होतो. आणि त्याच्यानंतर ऑफकोर्स आपल्याला कॉस्ट इफेक्टिव्ह पण असलं पाहिजे. कुठलीही गोष्ट कितीही म्हणजे आपण विचार करायला घेतलं, म्हणजे बाजारामध्ये तुम्ही बघाल ना तर वेगवेगळ्या पद्धतीचे फिल्टर्स आहेत ज्यांची कॉस्ट अगदी एक तीन चार हजारापासून पण सुरुवात होते, पण खरंच त्या वस्तू ब्रँडेड आहेत का, त्याच्यानंतर त्याच्या वॉरंटीचं काय, कारण एकदा आपल्याला घेऊन वस्तू आणि कायमची कायमस्वरूपी आपल्याला जर यूज करायची असेल तर तेवढा त्याचा आपल्याला लाभ पण झाला पाहिजे. तर असं सगळा विचार करून आम्ही खूप म्हणजे विचार करत होतो खूप आधीपासून. तर म्हटलं चला आता बघूया, योग्य वेळ असेल, चांगली प्राईस ऑफर असेल तर आपण नक्कीच विचार करूया. तर हे जे havellesचं waterpurifier आहे जे आम्ही घेतलेलं आहे, तर याचा तुम्हाला मी पहिल्यांदा फीचर्स सांगते की याच्यामध्ये ना अल्कलाईन water मिळतं आपल्याला आणि ज्याच्यामध्ये ॲडेड मिनरल्स आहेत जे आपल्या शरीरासाठी चांगले आहेत. पाण्याची स्वच्छता म्हटलं तर त्यांनी आम्हाला डेमोमध्येच सांगितलं की जे काही आपलं हार्ड water आहे, म्हणजे जे आपलं बोर water आहे त्याचं आम्ही चेकिंग करून बघितलं आणि याच्यामध्ये सेडिमेंट नावाचं एक फिल्टर आहे ऑलरेडी, आणि हे जे दुसरं फिल्टर आहे प्री फिल्टर, ते आम्ही बसवून घेतलेलं आहे वेगळं. तर याची कॉस्ट आहे जवळजवळ नऊशे रुपये. आणि याचा जो इन्स्टॉलेशनचा वगैरे जो भाग आहे ना तो मी आता तुम्हाला दाखवतेच आहे पुढे ती क्लिपसुद्धा, तर तो सुद्धा तुम्ही नीट बघून घ्या. कारण कसं आहे, प्रत्येक घरामध्ये इन्स्टॉलेशनचं गोष्ट म्हणजे वेगळी असू शकते. कारण आमचं आता इथे बघा पायपिंग जे आहे ते आम्ही बाहेरून प्लंबिंग करून घेतलेलं आहे वेगळं, म्हणजे बिल्डरने दिलेलं प्ला जे प्लंबिंग होतं ते इनसाईड होतं आणि त्याच्यामध्ये बरेच इंटरनल लिकेज होते, तर त्यामुळे आम्ही बाहेरून करून घेतलेलं आहे पायपिंग. तर याच्यासाठी काय काय गोष्टी वेगळ्या करायला लागल्या वगैरे त्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये इन्क्लूड असणार आहेत. आणि हा सगळ्यात महत्त्वाचं फीचर म्हणजे ना याच्यामध्ये ना इनबिल्ट बूस्टर पंप आहे, ज्याच्यामुळे काय होतं ना तुम्हाला वेगळा बूस्टर पंप विकत घ्यावा लागत नाही. कारण बूस्टर पंप जो आहे त्याची वेगळी कॉस्ट जी आहे ती बावीसशे रुपये आहे. तर प्रेशर म्हणजे पाण्याचं खेचण्यासाठी तर ती वेगळी कॉस्ट ॲड करावी लागली नाही. एकदम इझी टू यूज आहे हे. जेव्हा ऑन करतो ना तर इथे बघा, इथे हे पॉवरचं बटन आहे, त्याच्यानंतर इथे पाणी फिल्टर होतं आहे त्याचं फीचर आहे, त्यानंतर इथे ग्लासचं फीचर आहे, त्यानंतर इथे फिल्टर होतं आहे कंप्लीट किती झालं आहे त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे. तर जसं हे इंडिकेटर बंद झालं की समजायचं की हे पूर्ण फिल झालेलं आहे. याची कपॅसिटी जवळजवळ सात लिटर पाण्याची आहे. आता बघा हे पूर्ण फिल झालेलं आहे, इथे ग्लासचा इंडिकेटर दाखवलेला आहे. आणि इथे बघा ह्या हे जे पाईप आहे ना याच्यामधून फिल्टर झाल्यानंतर जे घाण पाणी राहिलेलं आहे तर ते यातून बाहेर निघतं. की सात लिटर पाणी जे आहे ते खूप आहे आणि तेच मी आमच्या कॉपरचं जे आमच्याकडे टाकी आहे त्याच्यामध्ये मी भरून ठेवते. तर त्याच्यामुळे कसं की हे जरी आपण पाणी पित असलो याच्यामधलं तरी यातून हे आपण परत तांब्याच्या भांड्यात जेव्हा टाकतो तर ते तेव्हा ते अजून चांगलं असतं आपल्या आरोग्यासाठी. आता तर आम्ही हे यूज करायला घेतलेलं आहे, पण ओव्हर the period याचे काय प्रोज अँड कॉन्स आहेत ते पण मी तुमच्यासोबत शेअर करत जाईन.
तर असं हे वॉटर प्युरिफायरचं पॅकेजिंग होतं. पॅकेजिंग अतिशय उत्कृष्ट होतं, कारण याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रिकॉशन घेतले जाईल याची काळजी घेतली होती. आणि त्यानंतर वर आणि खाली थर्माकॉल होते. त्यानंतर याचे जे काही ॲसेसरीज होते, टूल्स होते, तर ते सगळं होतं. तर सर्वात पहिल्यांदा हे सगळं अनबॉक्सिंग करत होता त्यांचा माणूस आणि अनबॉक्सिंग झाल्यानंतर चेक करून बघत होते की सगळे पार्ट आहेत ना. तर हे त्याचं ॲडॅप्टर होतं.
तर ॲडॅप्टर व्यवस्थित आलेलं होतं आणि बाकी एक जो पार्ट असतो त्याचा ज्याच्यातून कनेक्शन घ्यायचं असतं तर तो तो बघत होता चेक करून की कसा आणि कुठे लावायचा. तर त्यासाठी त्याला हा नळ काढावा लागणार होता आधी. तर त्यानंतर हा नळ काढण्यासाठी काय करावं लागेल ते सगळं विचारून घेत होता तो. आणि तोपर्यंत मी हे प्युरिफायर बघत होते कसं काय आहे. आणि डिझाईन तर खरंच खूप छान वाटत होती. कलर व्हाईट आणि लाईट ब्ल्यूमध्ये आहे आणि याचं टॅप पण मला खूप आवडलं, थोडंसं वेगळ्या पद्धतीचं होतं म्हणून. त्यानंतर या बॉक्सवर बघा सगळ्या गोष्टी लिहिलेल्या होत्या की काय आहेत त्याच्यामध्ये, फिल्टर्स वगैरे, जे वेअरहाऊस होतं त्याचे डिटेल्स होते. आणि त्यानंतर याच्यामध्ये काय काय गोष्टी आहेत तर त्या पण सगळ्या गोष्टी इथे होत्या. पॉवर किती आहे, व्होल्टेज किती आहे. त्यानंतर हे uttarakhand वरून त्याचं पॅकेजिंग झालेलं आहे आणि द नोएडा आणि दिल्लीमध्ये याचं ऑफिस आहे, कॉर्पोरेट ऑफिस, त्याची सगळी माहिती होती इथे बॉक्सवरती.
कुठे चालली लेवा तू?
मी
इसमें जा रहा है. ओ क्या है? अरे घाबरली घाबरली घाबरली. <laughs> जंपू. हम्म, परत चालली चालली. दरवाजा बंद करू का? दरवाजा बंद करू? दरवाजा बंद करू?
नाही.
नाही का? तू घाबरते.
हा.
तू मांजर आहे का?
नाही.
तू मांजरच वाटते. अशी जाऊन बसते कुठे पण कोपऱ्यात.
ही माझं नाहीये.
हसते. मग कोण आहे?
इथले भाऊ.
लेवाऊ. अच्छा.
मामा परत होतं का ना.
फोटो काढू, व्हिडिओ नको काढू व्हिडिओ.
तर इथे पहिल्यांदा तो माणूस आहे ना नळ काढायचं काम करत होता. त्याच्यासाठी त्याने त्याचे टूल्स घेतलेले होते आणि खाली बादली ठेवली होती, कारण पूर्ण टाकीतलं पाणी निघायला सुरुवात होणार होती आणि टाकी भरलेली होती ऑलरेडी. तर हे काढताना असं काय झालं, तिथला जो एक एल्बो होता ना तो त्याच्याकडून तुटला आणि तुटल्यामुळे ना पाणी एकदम जास्त गळायला लागलं आणि तो एल्बो परत येईपर्यंत त्या व्यक्तीला थांबावं लागलं तिथे. तर त्याच्यासोबत जो काम करणारा होता त्यांनी त्याला एल्बो आणायला सांगितला आणि तोपर्यंत त्याला तसंच थांबावं लागलं होतं त्याच पोझिशनमध्ये इनफॅक्ट. त्यानंतर इथे बघा हे havellesचं जे बूस्टर पंप आहे, जर प्रेशर बरोबर नसतं तर हे ॲडिशनल जे बूस्टर पंप आहे ते लावायला लागलं असतं, ज्याची कॉस्ट होती बावीसशे रुपये. प्लीज हा पसारा इग्नोर करा, कारण माझं जस्ट किचनचं आवरणच चालू होतं आणि तेवढ्यात ती लोकं आली, त्याच्यामुळे मला जास्त काही आवरता आलं नाही आणि किचनवर पण पसारा होता.
ते इथे त्याचा तो काम करणारा सोबत मित्र आला आणि त्याने पण जरा चेक करून बघितलं. तर सुरुवातीला हे खरं तर कॉर्नरलाच लावायचं असं आमचं ठरलं होतं, कारण कॉर्नरला लावल्यामुळे थोडी स्पेस पण मोकळी दिसणार होती. म्हणून त्यांचं चेकिंग चाललेलं की कुठे त्यांना लावता येईल, फिट करता येईल बरोबर. आणि त्यानंतर त्यांचं मार्किंग वगैरे सगळं तिथे चालू होतं. मग त्याप्रमाणे त्यांनी मार्किंग केलं आणि कुठे इथे ड्रिल करावं लागेल ते सगळं चेक केलं. आणि ड्रिल करण्यासाठी त्यांनी बघितलं आणि तेव्हाच नुकतीच लाईट गेलेली होती, हे आम्हाला नंतर कळलं, तर त्याच्यामुळे ड्रिल करता आलं नाही त्यांना. त्यानंतर सकाळी हे काम पेंडिंग राहून गेलं आणि संध्याकाळी नंतर हे थोडं कंटिन्यू करावं लागलं. नंतर थोड्या वेळाने आमच्या असं लक्षात आलं, जो पार्ट तो लावून गेला होता जिथून त्याला कनेक्शन द्यायचं होतं, तर तिथे ना गळत होतं आणि तिथे आम्ही एमसील लावायला सांगितलं मग त्याला. आणि परत मग तिथे चेकिंग चालू होती त्यांची, कसं काय करायचं परत. मग मार्किंग परत करून त्यांनी ड्रिल वगैरे करायला सुरुवात केली. मग हे त्याने ड्रिल करून टाकलं आणि मग त्यानंतर चेक करत होता की कसं बसेल ते. आता हे प्युरिफायरच्या आतमधले भाग बघा, तर याच्यामध्ये कार्बन पण असतं आणि त्याच्यानंतर एक जे सेडिमेंट फिल्टर ते म्हणाले होते ते आहे आणि याच्यामध्ये इनबिल्ट बूस्टर पंप आहे, तर तेही आम्हाला दिसलं. तर त्यांना आम्ही म्हटलं जर गरज असेल तरच वेगळा बूस्टर पंप लावा, नाहीतर गरज नसेल तर लावू नका, त्यामुळे तो विनाकारण खर्च होणार नाही आहे.
काय करते मम्मी?
तर काय करतंय तो आपल्याला पाणी देणार आहे, छान छान गोड गोड पाणी देणार आहे, म्हणून ते करतंय, स्वच्छवालं पाणी.
मम्मी मला कधी
काय चा
खाली आहे का?
चालू का? चावती चावरी आगाऊ आहे तू.
कैसा लगा मेरे?
कैसा लगा मेरा मजाक? मैं मजाक करू काय? चिची नीट ठेव, नीट ठेव ड्रेस.
बटन नाही लावायचे.
मम्मीने मला बंद नाही लावला.
काय काय बटन लावत?
ए मी लावलेलं तू काढली. आठव आणि हसते कशी.
गाडी.
तर फायनली हे असेंबल झालं प्रॉपर. तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा तीन वेळा पाणी काढून टाकायचं असतं, कारण याच्यामध्ये कार्बन जे असतं ना, त्याच्यामुळे ते म्हणतात की ते पहिल्यांदा एकदा फिल्टर आऊट करा पाणी दोन ते तीन वेळा. आणि हे प्री फिल्टर जे आहे ना ते असल्यामुळे जितकं म्हणजे प्रोटेक्ट होऊ शकतं तितकं प्रोटेक्ट होतं आपलं waterpurifier. कारण डायरेक्टली जर सेडिमेंट फिल्टरवरती सगळा लोड आला तर ते फिल्टर आतमधले लवकर खराब होतात. त्याच्यामुळे प्री फिल्टर एक प्रायमरी प्रिकॉशन म्हणू आपण, तर तसं असतं. तर ती लोकं पण असं विचारत होती की तुम्हाला काही गोष्टी कशा काय माहिती आहेत एवढ्या, तुम्ही कसं काय विचारता. तर फ्लुइड मशिनरीचा माझा अभ्यास झालेला आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंग डिप्लोमा करत असताना, तर त्याच्यामुळे मला यातल्या बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या माहिती आहेत.
तर हे waterpurifierची टोटल कॉस्ट होती अकरा हजार पाचशे आणि ते आम्हाला मिळालेलं आहे दहा हजार पाचशे रुपयांना. तर एक हजार रुपये त्यावर सूट होती आणि याच्या सगळ्या पार्ट्सची एक वर्षाची वॉरंटी आहे. तर काहीही प्रॉब्लेम आला तर ते व्यवस्थित चेक करून आणि आपल्याला व्यवस्थित रिप्लेस करून देणार. तर तुमच्याकडे कोणत्या कंपनीचं waterpurifier आहे आणि तुमचा काय अनुभव आहे, कारण प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे असू शकतात, ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अजून जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण ते फुकट आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.